येत्या 2 दिवसात सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. होय, एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आले आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी फेसबुकच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. 6 महसूल मंडळातील 45,000 शेतकऱ्यांच्या खात्यात रुपये 41.62 कोटी जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्ह्यातील मोहा तालुका कळंब, पाडोळी तालुका धाराशिव, सलगरा सावरगाव तालुका तुळजापूर, अनाळा व सोनारी तालुका परांडा या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप 2022 मधील नुकसानापोटी अनुदेय भरपाईची विमा रक्कम जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. शासन मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा संदर्भ देत भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप 2022 मधील नुकसानापोटी प्रत्यक्ष नुकसानीच्या 50%च भरपाई वितरित केली होती. आता पुढे सविस्तर पाहूया. तर शासनाकडून अनुदेय असलेली रक्कम कृषी आयुक्त यांच्यामार्फत विमा कंपनीला वर्ग करण्यात आल्यानंतर सदरील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी यासाठी पाठपुरावा सुरू होता. जिल्ह्यातील 45,010 शेतकऱ्यांच्या खात्यात रुपये 41.62 कोटी जमा करण्याची NCIP पोर्टलवर माहिती अपलोड करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणे सुरू असून पुढील 2 दिवसात नुकसान भरपाई रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.